Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
नांदेड जिल्ह्यातील पत्रकार संजय सूर्यवंशी यांना बातमी का छापली म्हणत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याचे धमकी देणारे आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांच्यावर नियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा. याबाबत माननीय श्री एस एम देशमुख सर यांच्या आदेशानुसार संपूर्ण जिल्ह्यात पोलीस स्टेशनमध्ये निवेदने दिली जात आहेत. वरील विषय विनंती की संजय सूर्यवंशी, दैनिक देशोन्नती तालुका प्रतिनिधी तथा मराठी पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष यांना बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी निवधा तळणी सर्कलमधील पंचवीस गावे पंचवीस तासांपासून अंधारात या मथळ्याखाली वृत्त प्रकाशित केले. वास्तविक पाहता या बातमीत आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या नावाचा साधा उल्लेखही नाही, तरी सुद्धा कोणाच्या तरी चुकीच्या व्यक्तीचे गैरसमज करून देण्याच्या प्रकारातून दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी अठ्ठ्याण्णव बावीस एकवीस शून्य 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 तीन या नंबरवरून सात वेळा, तर रात्री आठ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी चौऱ्याण्णव वीस एकेचाळीस एकोणसाठ एकवीस या नंबरवरून शिवीगाळ करून चुकीच्या बातम्या छापतोस का असे म्हणत संजय तुला कापून टाकेल अशा अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारास जीवे मारण्याची धमकी देऊन संपवण्याची भाषा करणाऱ्या आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी वडवणी पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या निवेदनाद्वारे डिजिटल मीडिया परिषदेचे राज्याध्यक्ष अनिल वाघमारे, वडवणी तालुका मराठी पत्रकार परिषदेचे ज्येष्ठ मार्गदर्शक सुधाकर पोटभरे, तालुकाध्यक्ष सतीश सोनावणे, सचिव महेश सदरे, डिजिटल मीडिया परिषदेचे तालुकाध्यक्ष ओमप्रकाश साबळे, उपाध्यक्ष धम्मपाल डावरे, कोषाध्यक्ष वाजिद पठाण, पत्रकार गीतांजली लव्हाडे, पत्रकार विजय राऊत, पत्रकार अतुल जाधव, पत्रकार संभाजी लांडे, पत्रकार हरी पवार यांच्यासह आदींनी केले आहे.